पंढरपूर नगरपालिका हद्दीमध्ये कराड नाक्यापासून दोन मिनिटांच्या अंतरावर श्रीमंत सुधाकर पंत परिचारक चौक नजीक सर्व सुविधांनी युक्त राहण्यासाठी अतिउत्तम असे सुंदर प्लॉट शुभम कॅपिटल प्रस्तुत सागर डेव्हलपर्सच्या माध्यमातून आम्ही घेऊन आलो आहोत शिवम नगर फेज वन. दीड गुंठ्याच्या पुढे प्लॉट उपलब्ध. संपूर्ण प्लॉटिंगला तारेचे कंपाऊंड, प्रशस्त तीस फूट रुंदीचे रस्ते, स्ट्रीट लाईटची सोय, प्लांटेशन, बाकडे, प्लॉट डिमार्केशन. चला तर मग त्वरित बुक करा आपल्या हक्काचा प्लॉट. संपर्क कराड रोड, पंतनगर शेजारी, पंढरपूर. मोबाईल नंबर सत्त्याण्णव त्रेसष्ट शून्य सदोतीस दोनशे सत्तावन्न, सत्याऐंशी अठ्ठ्याऐंशी पंधरा सतरा एकोणचाळीस, चौऱ्याऐंशी ब्याऐंशी एक्क्याण्णव नव्याण्णव नव्याण्णव.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील पी व्ही एन म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
पंढरपूर तालुक्यातील होळे कौठाळी शिरडोन पंढरपूर हा मार्ग संत एकनाथ महाराज पालखी मार्ग म्हणून ओळखला जातो. आषाढी यात्रा कालावधीत पैठण येथून प्रस्थान केलेले संत महाराज एकनाथ महाराज पालखी सोहळा व सोबत येणाऱ्या शेकडो दिंड्या याच मार्गाने पंढरपूरमध्ये दाखल होत असल्यानं हा मार्ग राज्य शासनाने विशेष बाब म्हणून विकसित केलाय. तर या मार्गावरील होळे कौठाळे येथील भीमा नदी पात्रात मोठ्या पुलाची आवश्यकता लक्षात घेत स्वर्गीय आमदार भारतनाना भालके व माजी आमदार बबनदादा शिंदे यांनी शासन दरबारी पाठपुरावा करीत या ठिकाणी जवळपास दहा कोटी रुपये खर्चाच्या पुलास मंजुरी मिळवली. दोन हजार सतरा मध्ये या पुलाचा लोकार्पण सोहळाही पार पडला. मात्र या पुलावरून वाहनांची मोठी वर्दळ असताना व बंधाऱ्यामुळे नदी पात्रात कायम पाणी असतानाही या पुलास संरक्षण कठडे बसवण्यात यावेत अशी मागणी होळे ग्रामस्थ व स्वाभिमानी रिपब्लिकन पक्षाचे जिल्हाध्यक्ष आनंद लोंढे व इतर पदाधिकाऱ्यांनी अनेक वेळा निवेदनाद्वारे केली होती. तर नुकत्याच याच मागणीसाठी कार्यकारी अभियंता सार्वजनिक बांधकाम विभाग पंढरपूर यांना निवेदन देत मागणी केली होती. मात्र याची दखल घेतली जात नसल्यानं मंगळवार दिनांक अठरा फेब्रुवारी रोजी होळे ग्रामस्थ व स्वाभिमानी रिपब्लिकन पक्षाकडून चंद्रभागा नदी पात्रात जलसमाधी आंदोलन करण्यात आलं. यावेळी निवेदन स्वीकारण्यासाठी सार्वजनिक बांधकाम विभागाचे कार्यकारी अभियंता ए टी निमकर यांनीच यावं अशी आक्रमक झालेल्या ग्रामस्थांनी उपअभियंता मिटकरे यांच्यासमोर मागणी केली व त्याशिवाय नदी पात्रातून बाहेर येणार नाही असा इशाराही दिला. अखेर कार्यकारी अभियंता ए टी निमकर यांनी कौठाळी येथील भीमा नदी पात्रात दाखल होत निवेदन स्वीकारत पुढील दोन महिन्यात होळे कौठाळी पुलावर संरक्षक कठडे बसवण्याचं काम हाती घेऊ अशी ग्वाही दिल्यानंतर आंदोलन मागं घेण्यात आलं. या आंदोलन प्रसंगी बंदोबस्तासाठी आलेल्या पोलीस कर्मचाऱ्यांनी आंदोलकांना टोकाची भूमिका घेऊ नका असा आग्रह धरीत जलसमाधी घेण्यासाठी खोल पाण्यात गेलेल्या तरुणास होडीतून काठावर आणलं. मागील महिन्यात पुलावरून पडून एका तरुणाचा जीव गेला आहे, तर अनेक जण गंभीर जखमी झालेत. याची आठवण आंदोलकांनी करून दिली.
यावेळी आनंद लोंढे जिल्हाध्यक्ष, जयश्री वाघमारे महिला जिल्हाध्यक्ष, अमोल घोडके पंढरपूर शहराध्यक्ष, वनिता सर्वोदय महिला शहराध्यक्ष, वैभव वाघमारे पंढरपूर तालुकाध्यक्ष, अक्षय वणसाळे पंढरपूर मंगळवेढा विधानसभा अध्यक्ष, होळेचे सरपंच युवराज भुसनर, अनिल क्षीरसागर, ग्रामपंचायत सदस्य पल्लवी लोंढे, भाऊ कोळवले, चंद्रकांत नायकुडे, नवनाथ गाडे, चंद्रकांत लोंढे, प्रमोद बाबर, सदाशिव मस्के, नाथा कांबळे, ज्ञानेश्वर परचंडे, सतीश लोंढे, छाया कांबळे, मनीषा बनसोडे, सुनीता सोनवणे, संतोष लोखंडे, धनाजी भुसनर, अशोक नागटिळक, दादा लोंढे आदींसह स्वाभिमानी रिपब्लिकन पक्षाचे कार्यकर्ते व होळे कौठळी ग्रामस्थ उपस्थित होते.
नाही, आम्हाला पाच वर्ष झाले एकच पत्र आहे, निधी मंजूर नाही. निधी मंजूर आल्यानंतर आम्ही तुम्हाला हे रोलिंग काम करून देऊ असं फक्त म्हणलं जातं. पाच निवेदन, पाच वेळा आंदोलन केले, आमरण उपोषण केले, बांधकाम विभाग तहसील कार्यालयासमोर केलेलं आहे. एकच पत्र ह्यांचं ते छापीलच पत्र आहे तेवढंच. गेल्या एक महिन्यापूर्वी येथून एक युवक खाली पडून मृत्यू झालेला आहे मागील महिन्यात. घरातील कर्ता पुरुष होता, एकुलती एक होता आई वडिलांना तो. आता त्याला कोण काय भरपाई देणार आहे का? Maharashtra शासन देणार आहे का बांधकाम विभाग देणार आहे? कोण कोणाकडे दाद मागायची? ते आम्ही सनदशीर मार्गाने व्यवस्थित आंदोलन केली, आमरण उपोषण केले, आंदोलन केली, वेगवेगळ्या प्रकारे आम्ही त्यांना भेटून बोलणी झाली आमच्या बांधकाम विभागाशी. कुठल्याही प्रकारची दखल घेतली जात नाही. त्याच्यावर प्रशासनात म्हणजे कुठल्याही त्यांच्यावर अंकुश नाही गव्हर्नमेंटचा.
याबाबत स्थानिक लोकप्रतिनिधींना तुम्ही काय माहिती?
हो, स्थानिक लोकप्रतिनिधींना पण या ठिकाणी वारंवार निवेदन दिलेले आहेत. मला वाटते पंढरपूर मंगळवेढा मतदारसंघाचे आमदार समाधानदादा आवताडे यांना या ठिकाणी निवेदन दिलेलं आहे. अभिजित पाटील यांनाही दोन वेळा निवेदन ऑफिसला जाऊन त्यांच्या दिलेलं आहे, तरी त्यांच्याकडून कुठली दखल घेतली जात नाही.
ठिकाणी एकनाथ महाराज पालखी मार्गावर होळे कवठळीच्या मध्यस्थी भीमा नदीवर असणाऱ्या पुलाला संरक्षण गार्ड बसवण्यासाठी स्वाभिमानी रिपब्लिकन पक्षाचे जिल्हा अध्यक्ष आनंद लोंढे साहेब यांनी या ठिकाणी आंदोलन केलं. याच्या पाठीमागेही त्यांनी मोठ्या प्रमाणात या ठिकाणी उपोषण आंदोलन केलेले आहेत. एक ते दोन वर्ष ते पाठपुरावा करत असून बांधकाम विभागानं जेवढ्या गांभीर्यानं घ्यायला पाहिजे होतं तेवढं या ठिकाणी घेतलेलं नाही. या ठिकाणी एक अपघाती मृत्यू, एका वीस पंचवीस वर्षीय तरुणाचा अपघाती मृत्यू गेल्या महिन्या दीड महिन्यापूर्वी या ठिकाणी पाण्यामध्ये पडून झालेला आहे. आणि आजच्या आंदोलनाच्या या जलसमाधी आंदोलनाच्या बाबतीत जर विचार करायचा म्हणलं तर आज या एक दोन तीन महिला अध्यक्ष आहेत या ठिकाणी आता बुडून त्या ठिकाणी निघालेले आहेत, बुडून काढलेला आहे होटेवाल्यांनी. तर एवढं गांभीर्य असताना देखील बांधकाम विभागाच्या अधिकाऱ्यांची हालचाल काय एवढी फास्ट दिसत नाही. तर या ठिकाणी प्रशासनाला असो, अधिकाऱ्याला किंवा एखाद्या तालुक्याच्या लोकप्रतिनिधीला या ठिकाणी या आंदोलनाच्या माध्यमातून जर एखादी घटना वाईट घडली तर गालबोट लागण्याची शक्यता आहे. तर माझी बांधकाम विभागाला एकच विनंती आहे की त्यांनी हा विषय अतिशय गांभीर्याने घेऊन एक कमी कालावधीत हा विषय निकाली काढून या ठिकाणी संरक्षण गार्ड बसवण्याचा प्रयत्न करावा एवढी विनंती त्यांना करतो. आणि आंदोलन अतिशय गांभीर्यानं घ्यावं, नाहीतर या ठिकाणी आंदोलकाच्या जीविताला धोका आहे, ग्रामस्थांच्या आहे, शाळकरी विद्यार्थ्यांच्या जीविताला धोका आहे. तर त्यांना माझी कळकळीची विनंती आहे की ह्याचं गांभीर्य लक्षात घेऊन त्यांनी कार्यवाही करावी.
निवेदन देत आहे का?
अगदी बोला तुम्ही पहिल्यांदा.
नाही नाही पहिल्यांदा बोला वाटलं.
ठीक आहे. <clears throat> जी तुम्ही पुलाला कठडे बनवायची जी मागणी केलेली होती, तुम्ही जसं सांगितलं, तुम्ही आंदोलन केलं होतं ना
हा मी हां
हां,
मध्ये, आंदोलन केलं की आपण इमिजिएटली ते मुख्य अभियंता ऑफिस पुण्याला पाठवलेलं होतं आपण, आणि त्या अनुषंगाने मध्ये दोन इलेक्शन झाले, त्याची आचारसंहिता होती, पुन्हा टेक्निकल आमच्या काही अडचणी होत्या. आता मागच्या आठवड्यामध्ये तुमचं निवेदन दिलं की पुन्हा आम्ही फॉलोअप केलं होतं आणि फाईल सँक्शनसाठी मुख्य अभियंता साहेबांकडे आहे. आज ते कदाचित ऑफिसमध्ये असते म्हणजे आज सँक्शन पण झाली असती, पण ह्या आठवड्यामध्ये ते सँक्शन होऊन जाईल. त्याची कॉपी पण जी पुटअप केली त्याची कॉपी माझ्या व्हॉट्सअपला आलेली आहे, ती तुम्हाला दाखवतो.
बरं.
आणि तिथून पुढं कमीत कमी एक तीस पस्तीस दिवस लागतील निविदा व्हायला, आणि वाईटात वाईट दोन महिन्यामध्ये काम चालू होऊन जाईल आपलं.
म्हणजे ऐका की त्याच्या आधी पण आम्हाला
ते आषाढी यात्रेपूर्वी पूर्ण होईल का साहेब?
होऊन जाईल. काय आषाढी लांब आहे, जुलैमध्ये आहे ना, जुलैमध्ये आषाढीच्या आधी डेफिनेटली होऊन जाईल.
जुलैमध्ये, मी तर मे सांगितलं सर.
तुम्हाला इथं बोलण्या बोलवण्याचं कारण एकच की प्रत्येक वेळेला मेटकरी साहेबांना आम्ही निवेदन देतोय, तेच हे करतेत
हम्म. नाही आलो की.
नाही त्यांनी टाळाटाळी करते, पाच वर्ष झालं.
आणि आम्ही त्यांना बोलायचो, त्यांना आम्ही शिव्या घालायच्या. आणि ह्यानंतर म्हणजे तुम्ही आला तुमच्या ऑफिस समोर तुमच्या आंदोलन करता येईल ना.
नाही नाही ऐका ना ऐका ना ऐका ना ऐका ऐका, त्या साहेबांच्याही काय हातामध्ये नाही आणि माझ्याही काय हातामध्ये नाही. तुमचं आंदोलन झालं की साहेबांनी आठ दिवसामध्ये एस्टिमेट माझ्या ऑफिसला पाठवलं आणि त्यांनी ज्या दिवशी पाठवलंय का त्याच्या एक किंवा दोन दिवसांनी मी पण पाठवलंय पुढं. पण आता ही सँक्शन द्यायचं कोणाच्या हातात आहे? तिकडे मुख्य अभियंता साहेबाच्या हातात आहे.
म्हणजे आता माझं का
आणि तुम्ही ऐका ना ऐका ना तिथून पुढं आणि सँक्शन व्हायलाही अडचण नव्हती, पण टेक्निकली काय बाबी होत्या, तुम्ही नोट वाचली की समजू शकताय की शासनाकडे स्किल नाही आहे आता सुद्धा. स्किल नसताना सुद्धा विशेष बाब म्हणून ही फाईल पुटअप केलेली आहे. आज साहेब असते म्हणजे आज झालं असतं सँक्शन, आज नाही व्हायचं, एक दोन तीन दिवसामध्ये पुढे मागं होऊन जाईल. त्या आठवड्यामध्ये सँक्शन होऊन जाईल पीडब्ल्यू डी कडे आमच्याकडे.
आता ही रोड तुमच्या बांधकाम विभागाकडे येतोय का नाही? येतोय ना?
होय
मग मला काय म्हणायचं, आता बांधकाम तुम्ही म्हणताय वरिष्ठाकडे असते, मग डायरेक्ट वरिष्ठाकडेच आम्ही आंदोलन करायचे.
होय.
तुम्ही पंधरा वर्ष ऑफिस शोला आहे का?
अहो मग आता मला सांगा ना, तुमचं जेव्हा आंदोलन
हे वरिष्ठ आहेत.
तुम्ही वरिष्ठ आहे ना आज, तुम्ही
नाही नाही आमचं आमचं काम पोचवायचंय पोचवायचंय पीडब्ल्यू डीचा
तुम्ही आता सरळ म्हणताय, मग त्याच्या पण वरिष्ठ कोणता असेलच ना, असंच तुम्ही
थांबा थांबा, ओ, थांबा जरा.
शासकीय
म्हणताय,
हो थांबा, हो
प्रशासकीय
असं अर्थ झाला.
साहेब, हो साहेब, ऐकून घ्या.
व्यवस्था बी लक्षात घेऊन तुम्ही तुम्ही ऐका.
मला एक सांगा बघा, तालुक्याला कुठलं ऑफिस आहे? तहसील. आमचं जसं तहसीलचं आहे तसं उपअभियंता असतो. तहसील झालं की जिल्ह्याला कुठलं ऑफिस आहे? कलेक्टर. ऐका ऐकून घ्या ऐकून घ्या
बरं, पाच पाच वर्ष साहेब असं
थांबा
की
मी सगळे स्टेप माहिती आहे हो साहेब, तुम्ही
जरा, थांबा थांबा, हो थांबा
अहो कलेक्टर ऑफिस आहे,
म्हणताय
ऐका,
आयुक्त ऑफिस आहे, शासन आहे.
थांबा, यांचं ऐकू द्या हो पूर्ण.
मान्यता द्यायचं हे खालच्या ऑफिसच्या हातात नसतं, हे शासन लेवलचा विषय आहे.
पाठपुरावा करणं तुमचं काम.
पण पाठपुरावा पाच वर्ष झालं करताय.
आमचं काम पड मग आम्ही फॉलोअप केलं हो का. मी तुम्हाला काय म्हटलं मगाशी फोन केल्यावर, आधीचं मला माहित नाही, मी जेव्हा जॉईन झालोय तिथून पुढे आज सँक्शन होते ना तुम्हाला, आठ दिवसामध्ये सँक्शन होऊन मिळतं. आम्ही इमिजिएटली फॉलोअप केलंय, फॉलोअप नसतं केलं ठीक आहे, लगेच एस्टिमेट बनवलं, एस्टिमेट बनवून मान्यतेसाठी पाठवलंय आणि त्यावेळेस पैसे असते त्याच वेळेस सँक्शन झालं असतं, पण पैसे नव्हते, निधी नव्हतं. आज सुद्धा निधी नसताना सुद्धा त्या टिप्पणीमध्ये त्यांनी लिहिलेलं आहे, निधी नसतानाही विशेष बाब म्हणून आपण टाकतोय, ते सँक्शन होऊन जाईल. आणि नाही नाही डेफिनेट डेफिनेटली होऊन जाईल.
अजून एखादाचा जीव जाण्याच्या आधी हो एक अपघात झालाय गेल्या महिन्यात,
अहो पण पाच वर्ष झाले तिथे ठेवले काही पत्र त्या साहेबांनी.
एक कुटुंब पूर्ण उद्ध्वस्त झाले साहेब.
नुसतं किती पाच वर्ष वरच कसं जात
अहो
किती
आहे खाली येत आहे का नाही? वरच आहे. वर गेलंय, वर गेलंय, वर गेलंय.
मावशी, ओ मावशी, आता एवढं एवढं
बरं घ्या, चला
तेच ऐकतोय साहेब
एवढं
निवेदन घ्या,
आम्ही.
एवढं एवढं थांबलं
हे असं घ्या सरपंच
नाही नाही थांबा, आम्हाला किती महिन्यात थांबा लोंढे साहेब, मंजुरी किती महिन्यात आम्हाला देणार एवढी सांगा आम्हाला, महिना सांगा.
ह्या महिन्याच्या शेवटी वाईटात
शेवट म्हणजे मार्च
फेब्रुवारी
हीच महिना, अहो दोनच दिवस, पण मी वाईटात वाईट ही महिना सांगतो मंथ
नाही, मार्च देतो एक महिना पुढं. हा नाही, तुम्हाला आम्ही पकडणार.
फेब्रुवारी लास्ट मध्ये.
अहो तर मी सँक्शन द्यायचं असतं तर मी मागच दिलं असतं की.
ऑफिसाला कुलूप लावणार.
मावशी कुलूप लावा, तो विषय नाही.
हा, नोकरीच करू देणार नाही आम्ही दोघांना पंढरपूर मध्ये, तुम्हाला आणि त्या साहेबांना दोघांना नाही करू देणार.
सँक्शन इकडे मावशी, जे सँक्शन देतंय ना त्याला पकडा, असं थोडीच आहे.
या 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 सर, हे असं हे घ्या बॅनर असं.
हो घ्या साहेब, घ्या घ्या.
साईडला व्हायचं साहेब, जरा साईडला व्हायचं थोडं असं मागं माहिती आहे.
पुढे या, पुढे असं पुढे. साहेब येतात ना तुम्हाला पाण्यात.
नाही नाही, ते पायाने त्यांना चालता येत नाही.
नाही, राहू द्या, राहू द्या साहेब, राहू द्या, राहू द्या, राहू द्या.
राहू दे, राहू दे, राहू दे, हो, राहू दे साहेब, राहू दे, राहू दे.
सहकारी चांगली केली, राहू द्या,
परत बीपी वाढेल, परत
फोटो घ्या आपल्यातलं कोण
लांबच बरं आहे.
आम्हाला इकडून फोटो घ्या का आपला एक
बीपी वाढला म्हणजे परत आता करण वराला वांगेकर सराला बोलवावं लागेल ना.
मन मन नाही नाही, लांबच बरं आहे. तुम्ही धडाडीचा कार्य करते तुम्ही.
पोलीस पाटील इकडून एक असा फोटो घ्या.
नाही, आपल्यावर डॉक्टर आहेत पण ती जनावरांचे.
चांगली कॉपी घ्या, कुलूप लावायचा नाही झालं तर पुढच्या महिन्यात
ओके,
लावून टाका, आम्हाला सुट्टी
ऑफिसला
धन्यवाद.
मिळेल मावशी.
लावणार.